तिवटग्याळ येथे विजेच्या डीपीतून 11,90,250 रुपयांची वीज चोरी. उदगीर शहर पोलीस ठाण्यात एकाविरुद्ध वीज चोरीचा गुन्हा पूर्णविराम. उदगीर प्रतिनिधी. उदगीर तालुक्यातील तिवटग्याळ येथे महावितरण कंपनीच्या वीज रोहित्रेच्या पेटीतून दोन स्वतंत्र केबल काढून 41,697 युनिटची वीज चोरी करून महावितरण कंपनीचे 11,90,250 रुपयांचे नुकसान केले. याप्रकरणी शनिवारी नोव्हेंबर 22 रात्री 8च्या सुमारास उदगीर शहर पोलीस ठाण्यात एकाविरुद्ध वीज चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत अधिक माहिती अशी की 10 जानेवारी 2025 रोजी सायंकाळी 4:30च्या सुमारास तिवटग्याळ येथील उदयमुद्रा प्रिंटिंग प्रेस येथे आरोपीने वीज वितरणाच्या रोहित्राच्या वितरण पेटीतून दोन स्वतंत्र केबल काढून एक नियमित मीटरला जोडून व एक जमिनीत पुरून त्यांचे कंपनीतील मेन विद्युत कॅनलला जोडून मीटर बायपास करून अनाधिकृत वीज वापर करून 41,697 युनिटची वीज चोरी करून महावितरण कंपनीची एकूण 11,90,250 रुपयांचे नुकसान केले आहे. अशी फिर्याद उदगीर येथील महावितरण कंपनीचे कनिष्ठ अभियंता रामेश्वर बालाजी केंद्रे यांनी दिल्यावरून उदगीर शहर पोलीस ठाण्यात कलम 135 भारतीय विद्युत कायदा 2003 नुसार भाऊसाहेब पंडितराव बिरादार, रा. तिवटगयाळ, ता. उदगीर यांचे विरोधात गुन्हा नोंद करण्यात आला आहे. अधिक तपास पोलीस हेड कॉन्स्टेबल पुठ्ठेवाड हे करीत आहेत.